नमस्कार. रमा ही मुकादमांच्या घरी राहायला आलेली असते. रमा मुकादमांच्या घरी राहायला आल्यामुळे आता इरावतीला खूपच टेन्शन आलेलं असतं. इरावती स्वतःशीच म्हणत असते, आता काय करू मी, ही तर या घरात राहायला आली, काही झालं तरी सुद्धा ही मला या घरात राहायला यायला नको होती, पण आता तर माझा इलाजच हरला. काही झालं तरी सुद्धा मी आता काहीच करू शकत नाही, पण लवकरात लवकर मला काहीतरी केलंच पाहिजे, नाहीतर खरोखर सगळ्या गोष्टी हातातून निघून जातील. ही रमा या घरात आली म्हणजे सगळ्याच गोष्टींची वाट लागलीच हे समजावं लागेल. तेवढ्यात मात्र अक्षय इरावतीला बोलतो, आत्या शांत हो, तू एवढी का चिडतेस? आपल्यासाठी तर आपल्या आरोहीचं मन जपणं जास्त महत्वाचं आहे. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अरे तुला कळतंय का, तू तुझ्या मुलीचं मन जपण्यासाठी तू आपली आपली इज्जत चव्हाट्यावरती आणतोयस. अरे ही मुलगी तुला फसवून गेली होती, आठवतंय ना? तरी सुद्धा तू असं कसं काय वागू शकतोस? खरं सांगायचं तर मला या तुझ्या गोष्टीचाच त्रास होतोय. अक्षय अरे जरा विचार कर. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही आत्या, मला फक्त आणि फक्त माझ्या मुलीचा विचार करायचा आहे. आत्या तुला कळतंय का, मी फक्त आणि फक्त माझ्या मुलीचा विचार करणार, बाकी कसलाही नाही, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. तेव्हा मात्र आत्या खूपच चिडलेली असते. आत्या म्हणते, असं जर का असेल तर अक्षय एक गोष्ट लक्षात ठेव, या मुलीला तू घरात घेऊन खूप मोठी चूक करतोयस. अक्षय तुला काही काही गोष्टी कळत नाहीयेत म्हणून तू असं वागतोयस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, अजिबात नाही, खरं सांगायचं तर मला आता या विषयावर वाद घालायचाच नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा हा विषय इथल्या इथे थांबलाच पाहिजे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, हा विषय मला वाढवायचा नाही आणि खरं सांगायचं तर हा विषय न वाढलेलाच बरा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आत्या मला कळतंय, मला समजतंय, पण मी तरी काय करू आत्या, माझा सुद्धा नाईलाज आहे. मला माझ्या मुलीच्या शब्दाखातर रमाला इथे आणावं लागलं. तेवढ्यात मात्र रमा इरावती जवळ येते आणि इरावतीला म्हणते, काय झालं इरावती, धाबे दमा दणाणले का? तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा जास्त शानपणा करू नकोस, तू इथे का आलीस? तेव्हा मात्र रमा बोलते, एक मिनिट, आवाज चढवायचा नाही, यापुढे माझ्याशी बोलताना नीट बोलायचं. मी कोण आहे माहिती आहे ना? मी आरोहीची आई आहे. मी तुला सांगितलं होतं मी या घरात येणार, आणि या घरात यायची एक विशिष्ट वेळ होती माझी आणि ती आता आले, कारण तुझे दिवस भरलेत इरावती. इरावती, मी माझ्या मुलीसाठी आली असेन, पण तुझा तुझा आता उद्धार करायला आले, कारण मी कायमच तुला या घरातून हद्दपार करायला आले. हे ऐकताच इरावती चांगली चिडते. इरावती म्हणते, रमा जास्त शहाणपणा करू नकोस. रमा, कोण समजतेस कोण तू स्वतःला? खरं सांगायचं तर रमा, तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. निघ आता इथून. आधीच माझ्या भाच्याचा हिरमोड केलास आणि आता मुद्दामून आलीस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी मी तुमच्या भाच्याचा हिरमोड केला? खरं सांगायचं तर स्वतःच्या मनाला विचारा कुणी हिरमोड केला ते. खरं सांगायचं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता इरावती आत्या? पण तुम्हाला मात्र त्याचं काहीच वाटत नाही. इरावती आत्या, मला खरंच खूप वाईट वाटतं तुमचं हे वागणं बघून, कारण तुम्ही कधीच सुधारणार नाहीयेत इरावती आत्या. जरा तरी जरा तरी नीट वागा ना. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, रमा तू काय माझा तू काय मला उद्ध्वस्त करणार? उद्ध्वस्त तर मी तुला करणार. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, एक मिनिट आत्या, हे सर्व काय चालू आहे? तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, अक्षय काही नाही. तेवढ्यात सीमा बोलते, अक्षय अरे ही बाई दिसते तशी नाही. वेडी असलेली सीमा आता मात्र बोलायला लागलेली असते. ती मोठ्याने बोलते, अक्षय माझ्यावरती विश्वास ठेव. अक्षय या बाईवरती विश्वास ठेवू नकोस, ही बाई दिसते तशी नाहीये. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, काय चाललंय तुमचं? तुम्ही असा विचारच का करताय? मुळात मला तुमचं वागणं जमत नाहीये, खरं तर वागणं पटतच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या विषयावर बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रमा बोलते, नाहीच बोलणार त्या आई. आई तुम्ही कशाला उगाच त्या बाईच्या नादाला लागताय? आपल्याला तर माहितीच आहे ना आई, ती बाई कशी आहे ती. आई तुम्ही नका काळजी करू. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला सांगा ना काय नक्की तुम्ही लपवताय माझ्यापासून? तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, काय लपवतोय म्हणजे? ऐकलत ना तर तुम्हाला धक्का बसेल. इरावती असं बोलताच रमा बोलते, अच्छा म्हणजे तुला पटतंय की अक्षयनी जर का ऐकलं तर अक्षयना धक्का बसणार.
म्हणजे तुम्ही विचार करा, ज्या इरावतीवरती तुम्ही विश्वास ठेवलाय ती इरावती किती निर्लज्ज असेल ती. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने लगेच इरावती बोलते, बस झालं, आता काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीवरती वाद घालायचा नाहीये. अक्षय, तुझा जर का माझ्यावरती विश्वास नसेल तर मी, मी काहीच करू शकत नाही. अक्षय, तू विचार कर आता, तुझा नक्की कोणावरती विश्वास आहे तो. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, नक्की काय चालू आहे ना तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर मला समजतच नाहीये या घरात नक्की काय चालू आहे ते. प्लीज हे सर्व थांबवा, कारण हे जर का सर्व थांबवलं तरच बरं होईल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते, तिला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल, प्लीज हा विषय ताणू नका. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच अक्षय म्हणतो, म्हणजे आमचा सात वर्षाचा संसार मोडण्यासाठी आत्या तू परत प्र-, प्रयत्न केलेस? तेव्हा लगेच सीमा बोलते, हो, या बाईला तर इतके दिवस मी माफ केलं पण आता नाही. अरे ही बाई म्हणजे आपल्या घराला लागलेली कीड आहे आणि त्यामध्ये साथ दिली तुझ्या वडिलांनी आणि पार्वती आजीनी. अक्षय, तुला सांगून पटणार नाही, पण जसे तुझे आजी आणि तुझे वडील आहेत ना तशीच ही बाई आहे. ही बाई तुला फसवते अक्षय, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, म्हणजे म्हणजे हे सर्व असं चाललंय तर आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालती पडा, मी आधीच सांगतोय तुला, तू जर का इथे नाही थांबलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय प्लीज प्लीज अक्षय असं नको वागूस. अक्षय मला या गोष्टीचा खरंच त्रास होतोय. अक्षय मी चुकले, मी मान्य करते. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, काय चुकलात तुम्ही? तुम्ही तर काहीच चुकला नाही आणि तुम्ही तर चुकूच शकत नाही ना, कारण तुम्ही नेहमीच बरोबर असता, बरोबर की नाही इरावती आत्या? तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती बोलते, रमा पुरे कर. रमा खरं सांगायचं तर कशाला विषय ताणतेस? रमा गप्पपणे राहा नाही ते. तेव्हा मात्र रमा बोलते, एक मिनिट, मी माझ्या नवऱ्याच्या घरी आहे. तुम्हाला एक गोष्ट कळते का, तुम्ही किती चुकीचं वागताय? आता तुमच्या भाच्याला सगळं काही कळलंय तरी सुद्धा तुम्ही चुकीचं वागताय. असं का करताय देव जाणे, पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे प्लीज प्लीज स्वतःला सुधारा, कारण तुमच्यावरती यांचा विश्वास खूपच आहे आणि तो विश्वास प्लीज ढळू देऊ नका, नाहीतर काय होईल माहितीये का तुम्हाला?
नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा इर सीमाचा प्लॅन यशस्वी होईल का आणि रमा सीमा दोघी मिळून इरावतीला चांगलाच धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.